नमस्कार, मी संघर्ष. आपण झकास मराठी पाहत आहात. झकास मराठीवर आपण नेहमी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यासमोर येण्याचा प्रयत्न करतो. नुकताच काल परवाच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि देशाचे रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी महाराष्ट्रातील रेल्वेच्या कामांच्या विकासाचा आढावा घेतला आणि त्यामध्ये भंडारा गोंदिया जिल्ह्यातील Bhandara road railway station, Tumsar railway station आणि गोंदिया रेल्वे स्टेशनच्या अमृत स्टेशन योजनेअंतर्गत एक मॉडर्न हे तिघही रेल्वे स्टेशन बनत आहेत आणि त्यामुळे त्यांनीसुद्धा ह्या विकासाचा आढावा घेतला. आपण आज ह्याच विषयावर चर्चा करणार आहोत. आमच्यासोबत आज चर्चा करण्याकरिता भंडारा गोंदियाचे माजी खासदार Sunil Mendhe आहेत. मेंढे साहेब, स्वागत आहे आपलं झकास मराठीवर.
नमस्कार.
म्हटलं की आपण 2-3 दिवसाआधीच वैष्णव साहेब आणि मुख्यमंत्री साहेबांनी विकासाच्या रेल्वेच्या कामांचा आढावा घेतला. त्यामध्ये भंडारा गोंदिया जिल्ह्यातील तुमसर रोड, भंडारा रेल्वे स्टेशन आणि गोंदिया रेल्वे स्टेशनचा सुद्धा विकासाचा आढावा घेतला. आपल्या कार्यकाळामध्ये आपण ह्या कामांना सुरुवात केली होती. तुमच्या माध्यमातून खूप सारे पत्रव्यवहार म्हणा किंवा तुमच्याच कार्यकाळामध्ये ह्या कामांना सुरुवात झाली होती. बरं, आपण काय बोलाल ह्या विषयावर?
निश्चितपणे आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशभर रेल्वेचं आधुनिकीकरण करण्याचं एक त्यांनी कार्यक्रम उपक्रम सुरू केला आणि त्या अंतर्गत अमृत भारत अंतर्गत जी काही महत्त्वाची स्टेशन्स आहेत भारतातील, त्यांना जे काही जुने, खूप जुने रेल्वे स्टेशन्स आहेत, अशा सगळ्यांचा नूतनीकरण करण्याचा एक त्यांनी सपाटा लावला. आणि त्यामध्ये मला आनंद आहे की बा त्या काळात मी कंटिन्यूस त्याचा पाठलाग करत माझ्या क्षेत्रामधील जे प्रमुख स्टेशन आहेत गोंदिया, तुमसर आणि भंडारा ह्या तिन्ही ठिकाणी आपल्याला त्या अंतर्गत चांगला निधी पण मिळाला, त्याची कामाला सुरुवात पण झाली. आणि आता जर आपण विचार केला तर त्यातल्या बरीचशी कामं संपत पण आलीत. काही तांत्रिक अडचणीमुळे किंवा रेल्वेचे ते ट्रॅक, कारण की चालू रेल्वे असताना आपल्याला ते सगळं ते काम करायचं आहे, दोन्ही बाजूनी वाहतूक चालू आहे, त्यामुळे पाहिजे त्या प्रमाणात त्याला गती मिळाली नाही, परंतु बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये ते काम पण झालेलं आहे. आणि म्हणून त्या संबंधातच काही आढावा घ्यायचा, संपूर्ण महाराष्ट्रातील रेल्वेचे जेवढी कामं चालू आहेत त्या सगळ्यांचा आढावा बैठक एक मुंबईला आदरणीय आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदरणीय अश्विनी वैष्णव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ती बैठक झाली आणि त्यामध्ये सुद्धा हा सगळा आढावा झाला. निश्चितपणे त्यामुळे आपल्या ह्या तिन्ही जे काम चालू आहे त्यांना एक गती मिळेल आणि येणाऱ्या काळात मला माझ्याजवळ जी माहिती आहे येणाऱ्या 1-2 महिन्यात ह्या तिन्ही रेल्वे स्टेशनचं काम पण पूर्ण होईल, जे काही त्यांचं प्रस्तावित होतं ते. आणि अजून काही अधिक त्यात भर घालता येईल का, कारण की मला माझ्याजवळ मी जेव्हा खासदार होतो त्यावेळेस आपण लक्षात घेतलं पाहिजे की बा आपलं जे गोंदिया रेल्वे स्टेशन आहे हे फार जुनं रेल्वे स्टेशन आहे आणि गोंदिया जंक्शन तसं फार महत्त्वाचं जंक्शनसुद्धा आहे आपल्या भागासाठी.
हो, जंक्शन आहे.
आणि अजून तुम्हाला एक सांगू इच्छितो की नुकतीच आपला गोंदिया बल्लारशाह जी आपली सिंगल लाईन होती ब्रॉडगेजमध्ये, तिला दुसरी लाईनसुद्धा मंजूर झाली आणि या मागच्याच याच्यामध्ये 4850 अंदाजे रक्कम अशी मोठी रकमेची ती लाईन मंजूर होऊन त्याच्याही कामाला लगेच सुरुवात होत आहे.
बल्लारशाह.
मी त्याकरता विशेषतः मोदी सरकारचं आणि विशेषतः रेल्वे मंत्र्यांचं सुद्धा आपल्या भंडारा गोंदिया जिल्ह्यातील लोकांच्या वतीने आभारी मानेल. आपण लक्षात घेतलं पाहिजे की ती याच्यापेक्षाही ती फार महत्त्वाची बाब आहे. याच्यात तर आमच्या सुविधा होतात आहे, आमचं याचं नूतनीकरण होतात आहे, परंतु ही जी लाईन झाल्यामुळे आणि तुम्हाला हेही माहिती असेल की गोंदियाला ROR म्हणजे रेल ओव्हर रेल एक त्या ब्रिजमुळे, कारण की ही जी लाईन क्रॉस होत होती त्यामुळे आमच्या ह्या मेन लाईनला डिस्टर्ब होत होता, तर त्याच्यात RORचं काम पण माझ्याच काळात सुरू झालं होतं, तेही संपत आलं. तेही आता मला वाटतं याच महिन्यात एप्रिल महिन्यामध्ये ते RORचं काम पूर्ण होत आहे, म्हणजे त्यामुळे ती लाईन पूर्ण मोकळी होतात आहे.
नाही, आउटरवर खूप साऱ्या ट्रेन थांबत होत्या, त्यामुळे
त्या सगळ्या सगळं आमची अडचण दूर होईल, मुख्य तांत्रिक अडचण जी होती ती. आणि RORचं काम आता पूर्ण झालेलं आहे, पूर्णत्वास आलेलं आहे त्याच्यामुळे. आणि आता हे जे डबल लाईन झाल्यामुळे आपलं गोंदिया, सौंदड, ही जी जेवढी मोरगाव अर्जुनी, नवेगाव बांध ही जी मोठी स्टेशन होती या रस्त्यावरची, यांनाही महत्त्व प्राप्त होईल, यांच्या गाड्यांचा स्टॉपेज वाढेल, गाड्या वाढतील आणि त्यामुळे या पट्ट्यातून जाणाऱ्या सगळ्याच म्हणजे तुमचं व्यापार असो, खनिजचं वाहतूक असो, अनेक गोष्टीची वाहतूक असो, या सगळ्यांना की लोकांना जाण्या येण्याकरता बल्लारशापर्यंत, कारण बल्लारशासुद्धा एक मोठं जंक्शन आहे, तिथून मग सगळ्या गाड्या जुळतात साऊथमध्ये जाणाऱ्या वगैरे, त्याच्यामुळे त्यांचा चक्कर पण वाचतो साऊथमध्ये जायचा. आपल्याला हैदराबादला जायला ह्या बल्लारशाह जाणं सोयीचं पडतं, परंतु तिथे रेल्वेची सोय बरोबर नव्हती, ती आता यामुळे होईल आणि त्याच्यामुळे वेगळी गती होईल. त्यामुळे हे सुद्धा फार महत्त्वाची बाब आहे आणि याच्यासाठी मी त्यावेळेस पाठलाग केला होता की ही लाईन लवकरात लवकर ब्रॉडगेज डबल लाईन झाली पाहिजे. त्या दृष्टीने आपण त्याचा आता ते त्यालासुद्धा एक यश प्राप्त झालं. मी परत एकदा आमच्या लोकसभेच्या वतीने आदरणीय अश्विनी वैष्णवचं आणि मोदी सरकारचं मी आभार मानतो की त्यांनी ही लाईन आम्हाला मंजूर करून दिली, लगेच त्याच्या कामाला सुरुवात होईल.
बरं, आता तीव्र उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि भंडारा गोंदिया जिल्ह्यातील सर्वसामान्य ग्रामीण भागातील अनेक गावांमध्ये पाणी टंचाईला सुरुवात झाली आहे. पिण्याच्या पाण्याकरिता लोकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. विहिरींचं पाणी खाली गेलेलं आहे, नळांना वेळेवर बरोबर पाणी मिळत नाही. जलजीवन मिशन अंतर्गत सुद्धा विविध योजना आखण्यात आल्या होत्या, मात्र त्याचा फायदा अद्यापपर्यंत सर्वसामान्य लोकांना होत नाही. बरं, काय आपली प्रतिक्रिया आहे?
बरोबर आहे, मोदीजींचं स्वप्न होतं की माझ्या देशातील गोर गरीब ज्या विशेषतः आमच्या महिला वर्ग आहे त्यांना पाण्याकरता वनवन भटकावं लागायचं प्यायच्या पाण्याकरता, विशेषतः उन्हाळ्यामध्ये.
आणि ही सोय दूर व्हावी म्हणून विशेषतः ग्रामीण भागामध्ये प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक घरी त्याच्या अंगणामध्ये एक नळ असावा, त्यामध्ये पाणी असावं, हे स्वप्न, मोठं स्वप्न आदरणीय मोदीजींनी साकारलं. याच्यापैकी जवळपास 50% ऑलरेडी त्यांनी काम पूर्ण केलेलं आहे. की ज्या ग्रामपंचायत होत्या, ज्यांचं काही अर्धवट योजना होत्या त्या पूर्ण झाल्यात. आणि जलजीवन मिशन अंतर्गत ज्याच्या गावाला अजून अधिकची मंजुरी करायची होती आणि अधिक काही आपल्याला जोडण्या करायच्या होत्या आणि पाणी द्यायचं होतं, त्याचं काम जलजीवन मिशन अंतर्गत चालू आहे मोठ्या गतीने. मधल्या काळामध्ये काही विशेषतः कारण ही याच्यातमध्ये 40% निधी ही राज्याची आहे. मध्ये आपलं सरकार नव्हतं, मग आता सरकार आलं आणि आता त्यात काही निधीची अडचणी झाल्यात सुरुवातीला, त्यामुळे कामाची पाहिजे त्याप्रमाणे गती आली नाही. परंतु आता परत एकदा देवेंद्रजींनी मुख्यमंत्री झाल्या तेव्हापासून मोठ्या गतीने याला गती दिली आणि मोठ्या गतीने हे कामाला सुरुवात झालेली आहे. आणि किमान आता हा उन्हाळा मला म्हणता येणार नाही की ज्यांना मिळालं त्यांना पाणी मिळालं, बऱ्याच लोकांना पाणी मिळालं ज्यांच्या स्कीम पूर्ण झाल्या त्यांच्या, पण ज्या अर्धवट आहेत त्या येणाऱ्या पुढच्या उन्हाळ्याच्या पूर्वी आपल्या भंडारा गोंदिया जिल्ह्यातील, मला वाटतं त्या काळात मला अजूनही आठवतं, काहीतरी आपल्याजवळ 468 गावं आपण त्यात घेतली होती, त्यापेक्षा जास्त काही नंतर अजून झाली असेल मला जे आठवतं ते. अशा या सगळ्या गावांच्या योजना पूर्ण होतील आणि जवळपास भंडारा गोंदिया जिल्ह्यात येणाऱ्या काळामध्ये पाणी टंचाई राहणार नाही. आणि ह्या योजनाची जी पद्धतसुद्धा अशी आहे की येणाऱ्या 15-20 वर्षापर्यंत परत या गावामध्ये पाणी टंचाई यायला नको आणि प्रत्येक गावात आणि प्रत्येक मोहल्ल्यात आणि प्रत्येक घरामध्ये पाणी पोहोचलं पाहिजे, अशी योजना साकारत आहे. त्याकरताही मी आदरणीय मोदीजींचं आणि आता आमच्या देवेंद्र सरकारचं सुद्धा मी आभार मानतो.
बरं, गोंदिया जिल्हा परिषदेचा एक मुद्दा सध्या गोंदिया जिल्ह्यामध्ये चर्चेत आहे, तो म्हणजे गोंदिया जिल्हा परिषदेअंतर्गत 2022-23मध्ये अनुसूचित जातींच्या विद्यार्थिनींकरिता जुडो कराटे प्रशिक्षण कौशल्य जो विकासांतर्गत एक योजना आकारण्यात आली होती आणि त्यामध्ये घोळ झाला असा काँग्रेसकडून आरोप करण्यात आला. 85 लक्ष रुपयाची योजना होती, मात्र ही योजना फक्त कागदावरच पूर्ण झाली आणि त्याचे बिल सुद्धा, त्यांचे पैसेसुद्धा संबंधित NGOला सुद्धा मिळाले. मात्र कुठेतरी तो प्रशिक्षण जमिनीवर झाला नाही आणि त्यामुळे अनुसूचित जातींच्या त्या विद्यार्थिनींवर अन्याय झाला असा आरोपसुद्धा केला जात आहे.
मला सुद्धा प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून याची माहिती मिळाली. निश्चितच असं काही झालं असेल ती चांगली बाब नाही. मुलींना सक्षम करण्याच्या दृष्टीने, संरक्षण करता यावं या दृष्टीने शासनाची एक चांगली योजना होती आणि ती योजना जर राबवताना काही घोळ झाला असेल किंवा काही त्यांनी तांत्रिक बाबी पूर्ण केल्या नसतील तर मी असं म्हणेल की त्याची सखोल चौकशी व्हावी आणि जे कोणी दोषी असेल त्यांच्यावरती, त्यांना दोषींवरती कारवाई व्हावी, ही अशी मागणी आपल्या माध्यमातून मी करतो. माझ्याजवळ त्याची सखी माहिती नाही, परंतु एक शासनाची चांगली योजना अशा पद्धतीने जर त्या मुलींना प्रशिक्षण मिळत नसेल किंवा ते प्रशिक्षण झालं नसेल तर ती चांगली बाब नाही. पण मला खरी सगळं काही माहिती माझ्याजवळ नाही आहे, पण त्याची निश्चितपणे चौकशी व्हावी आणि आमच्या मुली, आमच्या भागातील मुलींना, विशेषतः आदिवासी असो की आमच्या शेड्यूल कास्ट असो, सगळ्या या सगळ्या मुलींना सक्षम करावं, त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं, स्वतःचं आत्मरक्षण करावं, अशा चांगल्या चांगल्या योजना जर आमच्या असतील तर त्या योजना नीटपणे राबवल्या गेल्या पाहिजे, याचा आग्रह आम्ही सुद्धा करू. आणि असा काही घोळ झाला असेल तर याची मी सुद्धा माहिती घेतो आणि आपल्या माध्यमातून माहिती मागणी करतो की त्याची सखोल चौकशी व्हावी.
बरं, भंडाऱ्याच्या वर्तमानपत्रामध्ये चर्चा आहे की आजी खासदारांवर माजी खासदार भारी आणि त्यामुळे कुठंतरी खासदार भंडारा गोंदियाचे प्रशांत पडोळे यांना जवळपास एक वर्ष होत आहे, मात्र अद्याप त्यांनी आपल्या कामांचा ठसा भंडारा गोंदियामध्ये ते उमटवू शकले नाही आणि याच्या कुठंतरी खापर प्रदेशाध्यक्ष असलेले माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यावर फोडलं जात आहे आणि तुमचं कुठंतरी आजी खासदारावर माजी खासदार भारी अशा प्रकारे चर्चा भंडारा गोंदियातील वर्तमानपत्रांमध्ये आहेत. काय चर्चा?
तशी माझ्या दृष्टीने ही समाधानाची बाब आहे की जरी माझा पराभव झाला तरी मी त्याच वेळेस प्रसारमाध्यमांसमोर बोललो होतो की माझी जी राहिलेली कामं आहेत, जी अर्धवट राहिलेली आहे ती पूर्ण करण्याकरता, कारण की मी त्याच्याकरता लोकांनी मला निवडून दिलं होतं मागच्या काळात, त्यामुळे मला त्याच्यासाठी काम करणं आवश्यक होतं. आणि म्हणून मग मेडिकल कॉलेजचा विषय असो की आता रेल्वेचा विषय तुम्ही सांगता आहे, अजून काही आमच्या आता आमचं चौपदरीकरण झालं रस्त्याचं, आता ते आमच्या आउटर रिंग रोड बायपासचं काम झालं, याचा पाठलाग करणं आणि त्याच्यावरती मला हे करणं, कारण की ते लोकांच्या गरजेची बाब होती. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीसाठी पूर्ण करण्यासाठी मी माझा प्रयास आताही कायम आहे, पुढेही सुरू राहणार आहे. त्यामुळे मला जे जे कामं वाटतात, कारण की लोकांनी मला जरी माझा पराभव झाला तरी बऱ्याच लोकांनी मला मतदानसुद्धा केलेलं आहे. त्यामुळे आपल्या लोकशाहीमध्ये मला पराभव मान्य करावा लागेल, परंतु मला लोकांशी बांधिलकी माझी काही तुटणार नाही किंवा ज्यांनी माझ्यावरती विश्वास टाकला, ज्यांनी मला मतदान केलं त्यांचाही मी मला मान सन्मान केलाच पाहिजे. त्याकरता मी सक्रिय आहे आणि मला पूर्ण लोकसभा क्षेत्रामध्ये जी जी अजूनही कामं असतात ती कामं करण्यासाठी लोकांनी जेव्हा जेव्हा मला बोलावलं जातं किंवा लोकं मला सांगतात, माझ्या परीने मी माझा प्रयत्न करणं काम आहे, कर्तव्य आहे, ते मी करत आहो. सुदैवाने सरकार आमचं असल्यामुळे, मोदी सरकार असल्यामुळे आणि महाराष्ट्रातसुद्धा आमचं देवेंद्र सरकार असल्यामुळे माझ्या कामाला ते सकारात्मक प्रतिसादसुद्धा देतात मागणीला. आणि अशा सगळ्या मागण्या मी करतो, त्या त्या मला त्या मंजूर होतात. त्याबद्दल एक समाधानाची बाब आहे आणि अशी जी काही लोकांची भावना असेल तर ते माझ्याकरता निश्चितपणे समाधानकारकच आहे.
खूप खूप धन्यवाद साहेब आमच्यासोबत जोडण्याकरिता. तर हे होते भंडारा गोंदियाचे माजी खासदार Sunil Mendhe साहेब. खरं तर गोंदिया बल्लारशाह जे लाईन आहे त्याच्यामध्ये दुहेरीकरण करण्यात येत आहे. अमृत स्टेशन अंतर्गत तुमसर, भंडारा आणि गोंदिया रेल्वे स्टेशनाचे मॉडर्न विकास करण्यात येत आहे. खरं तर यावर साहेबांची काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेतली. गोंदिया जिल्हा परिषदेमध्ये चालत असलेला जो आरोप आहे की त्यामध्ये घोळ झाला, त्यावर एक कमिटी आखून त्यावर चौकशी व्हावी आणि जे कोणी गुन्हेगार असेल त्यांना त्याची शिक्षा व्हावी असे माजी खासदार Sunil Mendhe साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. आपण Zakkas Marathi पाहत आहात. ही व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल सर्व प्रेक्षकांच्या मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.